नमस्कार, मी चंद्रकांत ठाकरे. आपण पाहतात माझं YouTube channel Chandrakant Thakare official. नुकतंच महाराष्ट्र सरकारने एक विधिमंडळातून एक बीस बिल पास केलेलं आहे. आज आपण पाहत आहोत की त्या बिलाची कुठल्याही प्रकारची कुठेही चर्चा दिसत नाही आहे. कुठले माध्यमे असो, न्यूजपेपर असेल, प्रिंट मीडिया असेल अथवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, हे संपूर्ण मीडियावर कुठल्याही प्रकारची चर्चा नाही. हे बिल कशा पद्धतीचं आहे तर जे गोरगरीब, वंचित, बहुजन आणि जे आरक्षित, जे आरक्षण घेऊन जे शिकणारे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थ्यांच्या विरोधातलं हे बिल पास केलेलं आहे. म्हणजेच काय की जे उच्च शिक्षण असो, महाविद्यालयीन शिक्षण असो, ते संपूर्ण शिक्षण हे आता खाजगीकरणाच्या माध्यमातून आपल्याला घ्यावं लागणार आहे. अफाट अमाप असा पैसा त्या ठिकाणी मोजून ते शिक्षण घ्यावं लागणार आहे. शिक्षण हे आरक्षित ज्या महाविद्यालयीन महाविद्यालयांमध्ये ज्या जागा असतात त्या जागेच्या माध्यमातून आपले गोरगरीब आणि जे काही रिझर्व कॅटेगरीतले जे वर्ग येतात त्या वर्गाच्या मुलांना त्या ठिकाणी ते शिक्षण घेण्याची एक संविधानिकरित्या ती तरतूद होती. ती तरतूदच ह्या महाराष्ट्र सरकारने, हे असंविधानिक सरकारने, हे मा महाराष्ट्राच्या जनतेच्या मानगुटीवर बसलेलं हे असंविधानिक सरकार, या सरकारने हे बिल पास केलेलं आहे. आणि जी कॉलेजमध्ये उच्च शिक्षणासाठी अथवा महाविद्यालयीन शिक्षणासाठी जी काही फी असायची ती हे सरकार भरायचं, ते सरकार आता ती फी भरणार नाही आणि ही फी आपल्याला भरावं लागणार आहे. जी रिएम्बर्समेंट फी ज्याला म्हणतो ती फी आता आपल्याला भरावं लागणार आहे. म्हणजेच लाखो विद्यार्थ्यांचं या ठिकाणी नुकसान होणार आहे. एकतर गोरगरिबांच्या जे मुलं शिक्षण घेतात, गोरगरीब लोकांकडे इतका मोठ्या प्रमाणात पैसा नसतो आणि हा जर पैसा असता तर चांगले चांगले महाविद्यालयात पैसे भरूनच शिक्षण घेतलं असतं, परंतु संविधानिक पद्धतीने ज्या पद्धतीने संविधानामध्ये ती तरतूद करण्यात आलेली आहे त्या तरतुदीच्या विरोधात या महाराष्ट्र सरकारने, या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने, या नागपूरच्या मुख्यालयातून चालणारं हे अनाजी पंताच्या सरकारने हे असं बिल पास केलेलं आहे. हे बिल त्वरित बंद झालं पाहिजे, ह्या बिलावर स्टे आणला गेला पाहिजे. या पद्धतीचा आवाज सर्वसामान्यामधून उठला पाहिजे. खास करून रिझर्व रिझर्व आणि रिझर्वेशनच्या माध्यमातून जे शिक्षण घेतात, ज्यांचे मुलं शिक्षण घेतात त्यांनी हा आवाज उचलला पाहिजे. अन्यथा गोरगरिबांचे, वंचिताचे, पीडिताचे, शोषितांचे मुलांचे शिक्षण घेणं खूपच दुरापास्त होईल. कृपया या विरोधात एक लढा दिला पाहिजे, या विरोधात एक आवाज बुलंद केला पाहिजे.